पण संतोष भैया देशमुखांचं प्रकरण कोणाच्या आला तरी ते दौ नय बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं तो मोर्चा आहे मी जनताच आहे ना नेता त्या कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत मी हटत नाही आणि हटणार सुद्धा कधीच हटणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज की आहे की जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करणार असेल इतके दिवस लागतात काय मोबाईलचे एकामेकाला फोन केलेले तपासायला इतके दिवस लागतात काय काय शेवटी ना त्यांचा तपास त्यांच्या एकदा जर बीड जिल्ह्यातल्या जनतेने तपास हातात घेतला मग सरकारला कळत आमदार सुरेश दास यांनी मागणी केली की देवेंद्र फडणवीस यांनी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नाही ते राजकारणाच्या मालका देणं घेणार नाही पण संतोष भैया देशमुखांचं प्रकरण कोणाच्या झागेदाराच्या अवलातीचा बाप आला तरी ते दबून नाही देणार दबूच देणार कधीच नाही शेवटी त्याचं कुटुंब उघड्यावर पडलंय जनता कशाला म्हणते म्हणून तर बीड जिल्ह्याच्या जनतेनं मोर्चा काढला हा अठ्ठावीस डिसेंबरचा आणि जनतेच्या वती नाहीत बीड जिल्ह्यातल्या सगळे लोक त्या कुटुंबाच्या पाठी शोभा राम देत राहिलं पण पाहिजे त्या कुटुंबावर वेळ आली ना आपण सगळ्यांनी साथ देऊन न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी समोर झालं पाहिजे आणि सगळ्यांना आव्हान सुद्धा आहे की सगळ्यांनी सहभागी व्हा राहुल गांधी काल परभणीच्या दौऱ्या राजे होते त्या दरम्यान त्यांनी बीड जिल्ह्याला ने टाळलं असं चर्चा आहे काय वाटत काय वाटलं तर गाडी नसन लागली त्या टायमाला एसटी फिफटी नसन दुसरं मला काय वाटणार गाडी फिडी नसन गाडी प्रॉब्लेम असतो त्या संध्याकाळच्या टायमाला नसन लागली कारण परभणी ते केस गाड्या बंद केल्या सध्या गाडी नसन लागली अडचणीचा काळ आहे त्याच्यामुळं डिझायला डिझायला पैसे नसते गरीब माणूस नसन आला गरीबाची घेणं देणं नाही ना मग तो महायुती असू द्या किंवा ते महाविकास आघाडी आघाडी असू द्या यांचं एकदा भागलं की लगेबाचं लग देणं घेणंच नाही असे लोक आहेत मग त्यात महायुती पण आली त्यात महाविकास आघाडी पण आली एकालाच नाव ठेवण्यापेक्षा हे सगळेच असले ते हे सगळेच असलेत यांना गोरगरीबाचं देणं घेणं नाही फक्त मीडियात गोडगोड बोलणार भाषणात गोडगोड बोलणार यांचा विषय पण आम्ही आहेत ना कोणाचं मॅटर होऊ दे बीड जिल्ह्यातले तर जवळपास आता सगळे मॅटर बाहेर निघायला लागले आतापर्यंत झालेली जे दहशतीत होते लपत होते दबूत होते भीत होते हे सगळे लोक आता बाहेर तो टोटल लोक सांगायला लागलेत आता आणि लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे ज्यांच्या ज्यांच्यावरती जिल्हाभर अन्याय झालेला आहे या लोकांनी समोर येऊन एस पी साहेबांना कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे आमचं दहा वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वी असं असं झालं होतं हे सांगितलं पाहिजे कारण त्याशिवाय वाचा फुटत नाही मात्र संतोष भाई देशमुखांचं प्रकरण महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका